नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अशा फीचर्सबद्दल या ठिकाणी माहिती घेणार आहे ज्यामुळं तुमचा लॉस जो आहे तो लिमिटेड राहू शकतो. तर हे काय आहे आणि कशा पद्धतीने आहे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. आपण एखाद्या वेळेस ज्या काही एक दोन पोझिशन घेतो किंवा आपल्याकडं दोन किंवा दोनपेक्षा जास्त 5-6 पोझिशन एकाच वेळेस चालू आहेत इंट्राडेमध्ये किंवा ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करतोय आणि समजा आपल्याला किती लॉस होईल आपल्याला लिमिट माहीत नाही आहे, पण आपण काय करतो की आपला लॉस जो आहे तो लिमिटेड होण्यासाठी SL लावतो, पण त्याच वेळेस आपल्याला टार्गेट लावता येत नाही की मला या दिवसामध्ये एवढं प्रॉफिट आलं तर मी एक्झिट करेन किंवा मला दिवसभरामध्ये इतका लॉस झाला तर मी त्यातनं एक्झिट करेन. या पद्धतीनं आपल्याला दोन्हीपैकी एकच या ठिकाणी पोझिशन म्हणजे एकतर टार्गेट लावायला लागतं किंवा SL लावायला लागतं. पण एंजल वनमध्ये एक अशा पद्धतीचा फीचर्स आलेला आहे की तुम्ही एकाच वेळेस तुम्ही टार्गेट आणि एकाच वेळेस SL सुद्धा लावू शकता. म्हणजे इथं SL लावायचं नाहीये, तर एकूण पोझिशनमध्ये इंट्राडेमध्ये तुमचा जो लॉस आहे तो फिक्स करायचा आहे. तुम्हाला एक प्राइस टाकायची आहे की मला माझा 1000 रुपये लॉस झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नको, 2000 रुपये झाला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नको. किंवा तुम्ही टार्गेट या ठिकाणी सुद्धा लावू शकता. म्हणजे तुम्हाला एक प्राइस टाकायची आहे, मला 3000 रुपये प्रॉफिट झाल्यानंतर माझ्या सर्वच्या सर्व पोझिशन आपोआप एक्झिट व्हाव्यात, किंवा माझ्या 10 पोझिशन जरी असल्या आणि मला एकूणमध्ये 2-2,500 रुपये जर लॉस होत असेल की मी एक ठरवलं मला 3000 रुपये लॉस झाल्यानंतर जेवढ्या माझ्या पोझिशन आहेत किंवा त्या पोझिशनशी रिलेटेड जेवढं काही या ठिकाणी ऑर्डर्स आहेत त्या आपोआप कॅन्सल झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं फीचर्स या ठिकाणी एंजल वनमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. प्रत्यक्ष आपण बघूया त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे आणि ते फीचर्स जे आहे ते काय म्हणतात ते या ठिकाणी आपण स्क्रीनवर जातोय.
या ठिकाणी आपण या एंजल वनचं हे जे काही प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी आपण आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि तुम्हाला पाहायला मिळतं की हे जे काही इथं पोझिशन पाहायला मिळते या पोझिशनमध्ये आपल्याला जे काही आपले जे काही एकूण पोझिशन चालू आहेत या सर्व पोझिशन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं आहे, सर्वात खाली तुम्हाला पाहायला मिळत असेल की आपलं जे काही एकूण प्रॉफिट जे असतं ते तुम्हाला इथं टोटलमध्ये पाहायला मिळतं. आता इथे एक असं फीचर्स आणलेलं आहे की तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही जर फिक्स असं एक आकडा लावून ठेवला की मला 2000-3000 रुपये लॉस झाल्यानंतर मी यातनं एक्झिट करणार आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सेक्युअर एक्झिट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आता हे काय आहे हे या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर याला क्लिक करतोय. आता याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सांगतं की टोटल लॉस जो आहे तो या ठिकाणी तुम्ही मिनिमम 50 रुपये या ठिकाणी ठेवू शकता. समजा माझी पोझिशन आहे आणि दिवसभरामध्ये जी काही माझी intraday position आहे, ओके, म्हणजे फ्युचर ऑप्शनच्या पोझिशन आणि माझ्या इंट्राडेच्या ज्या काही पोझिशन आहेत त्याच्यामध्ये मला दिवसभरामध्ये जर लॉस झाला तर मी या ठिकाणी ठरवणार आहे की मला 3000 रुपयेपर्यंत जर लॉस झाला तर मी या पोझिशन आपोआप एक्झिट व्हाव्या या पद्धतीने लावणार आहे. तर या ठिकाणी काय करायचं आपल्याला, तर इथं ट्रिगर व्हॅल्यू जी पाहायला मिळते या ट्रिगर व्हॅल्यूला इथं जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये मी या ठिकाणी 3000 रुपये टाईप करणार आहे. आता मी 3000 या ठिकाणी टाईप केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट आहे की जर हा झाला माझा लॉस, की जर पोझिशन सध्या माझी प्रॉफिटमध्ये चालू आहे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं आणि ही पोझिशन या ठिकाणी लॉसमध्ये जाते, लक्षात घ्या, तर मी किती लॉस झाला पाहिजे, तर माझा ठरवलेली प्राईस आहे 3000 रुपये, म्हणजे जर लॉस जर झाला तर 3000 व्हावा. पण मी माझा मोबाईल बंद करून ठेवतोय, मला समजा माझं काम आहे आणि मला याच्याकडं सारखं बघणं होत नसेल तर मी माझा टार्गेट पण या ठिकाणी लावणं खूप गरजेचं आहे. तर टार्गेट कशा पद्धतीनं, तर इथे एक आहे बघा टोटल गेन. तर या टोटल गेनला क्लिक केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं हे जे बॉक्स आहे याला ॲक्टिव्ह करायचं आहे, या बॉक्सला आपण ॲक्टिव्ह करूया. इथं क्लिक केल्यानंतर हा बॉक्स ॲक्टिव्ह झालेला आहे आणि या ठिकाणी पाहायला मिळतं की एक बॉक्स या ठिकाणी परत आलेला आहे. सध्या जे आपलं जे मिनिमम सध्या जे चालू आहे ते 1250 रुपये चालू आहे, पण मला या ठिकाणी ठरवायचं आहे की मला या सर्व पोझिशनमधून जर दिवसभरामध्ये 5000 रुपये प्रॉफिट जर होत असेल तर माझ्या सगळ्याच्या सगळ्या फ्युचर ऑप्शनमधल्या आणि इंट्राडेमधल्या जेवढ्या काही पोझिशन आहेत त्या माझ्या आपोआप एक्झिट व्हाव्यात, लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की खाली एक टीप आलेली आहे, all future and option and intraday positions will exit when your total gain reach 5000 रुपये आणि लॉस हिट्स 3000 रुपये. ओके, आणि अजून एक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की खाली पाहायला मिळतं related pending order will be cancelled, म्हणजे याच्याशी संबंधित जेवढ्या काही तुमच्या पोझिशन चालू आहेत त्याच्याशी संबंधित असलेल्या जर पेंडिंग ऑर्डर असतील त्यासुद्धा त्याचवेळी कॅन्सल होणार आहेत, लक्षात घ्या. तुम्ही अजून एक या ठिकाणी लावलेलं आहे की जर या खाली प्राईजला आला, समजा 100 रुपयाला आहे आणि तो ऑप्शन या ठिकाणी 30 रुपयाला आला असेल किंवा 50ला आला तर मला बाय व्हावा, पण तुमचं या ठिकाणी SL जो आहे तो हिट झालेला आहे, तर ती तुमची जी पेंडिंगची ऑर्डर आहे ती आपोआप कॅन्सल होईल, लक्षात घ्या. किंवा तुम्ही ठरवलेलं आहे की माझं टार्गेट जे आहे या ठिकाणी माझं 5000 रुपये गेल्यानंतर माझ्या सगळ्या पोझिशन या ठिकाणी एक्झिट होणार आहेत, पण पेंडिंगमध्ये तुम्ही एखादी SLची ऑर्डर लावली असेल किंवा एखादी बायची ऑर्डर लावलेली असेल तीसुद्धा या ठिकाणी कॅन्सल होणार आहे असं या ठिकाणी सांगतो. आता या ठिकाणी प्रोसीड या बटनला क्लिक केल्यानंतर या ज्या काही पोझिशन आहेत हे जे काही सेटअप आहे तो या ठिकाणी लागून जाईल. ओके, आता बघा इथं तुम्हाला परत एकदा एक कन्फर्मेशनसाठी सांगतं 3000 रुपये लॉस आणि 5000 रुपये प्रॉफिट अशा पद्धतीने या ठिकाणी सांगतं. आता मी या ठिकाणी कन्फर्म करणार आहे आणि आता या ठिकाणी ही जी काही पोझिशन आहे ही माझी पोझिशन चालू आहे, लक्षात घ्या. म्हणजे माझा जो काही लॉस वगैरे होणार आहे तो माझा लॉस या ठिकाणी जोपर्यंत या ठिकाणी माझ्या सर्व पोझिशन एक्झिट होणार नाही आहेत, म्हणजे तुम्हाला इथं पाहायला मिळतं की माझा मिनिमम जो लॉस आहे तो या ठिकाणी मॅक्झिमम लॉस 3000 रुपये आणि माझं मॅक्झिमम प्रॉफिट या ठिकाणी जोपर्यंत 5000 रुपयेपर्यंत जात नाही तोपर्यंत हे मला असं दिसेल. म्हणजे जोपर्यंत या ठिकाणी टोटलमध्ये तुम्हाला एकतर मायनस 3000 रुपये किंवा प्लस 5000 रुपये दिसत नाही तोपर्यंत या सर्वच्या सर्व पोझिशन ह्या चालू राहतील किंवा याला जर हिट झालं दोन्हीपैकी एक तर असलेल्या माझ्या सर्व पोझिशन असतील त्या माझ्या एक्झिट होणार आहेत. आणि तुम्हाला वाटलं की हे कॅन्सल करायचं आहे तर या ठिकाणी तुम्हाला डिलीट हे बॉक्ससुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. डिलीट करायची सुविधा पण या ठिकाणी दिलेली आहे. या डिलीट बटनला क्लिक करून या सर्व पोझिशन तुम्ही म्हणजे जे काय लावलेलं आहे ते या ठिकाणी तुम्ही काढून टाकू शकता. पुन्हा हे ॲक्टिव्ह झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, तुम्ही फ्युचर ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करत असाल आणि तुम्हाला जर थोडंसं रिस्क वाटत असेल की माझा लॉस जो आहे तो अचानक एकदम फास्ट मुवमेंट झाली तर मला लॉस जास्त होतोय, तर याच्यापासून सुटका होण्यासाठी हे जे फीचर्स आहे ते खूप महत्त्वपूर्ण आहे आणि याचा वापर तुम्ही रेग्युलर intraday trading मध्ये या ठिकाणी करावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.